प्रेक्षकांनो, pinkichavijayaso ही मालिका खरंच कुठल्या कुठे चालली आहे. सुरुवातीला आपण बघतोय पिंकी युवराज त्यांचे प्रेशियस मुमेंट साजरे करून घरी चालले आहे. इकडे सुरेखा सुशीलाला खूप भडकवते, मी सांगते तुला तायडे, तुझी सून तिच्या नवऱ्यासोबत भटकायला गेली आहे. छबी म्हणते नाही नाही, पिंकी बेजबाबदार नाहीये अशी, तिला नक्कीच काही काम असेल. लगेच बापूसाहेब म्हणतात तिला कसलं काम आलंय, पिंकीचाच प्लॅन आहे काहीतरी सुशीला देवींना अडकवायचा. लगेच चित्रा म्हणते हो सासूबाई, त्या लिटिल जाऊबाईचाच हा सगळा प्लॅन होता, तिने मुद्दाम तुम्हाला फसवलंय, भोगा आता तुमच्या कर्माची फळं. पिंकी म्हणते आवरलं का धनी तुमचं, लवकर चला घरी, उशीर होतोय, सगळे वाट बघत असतील. युवराज म्हणतो काय आवरलं का आवरलं का, इतक्या लवकर कशाला जायचं घरी. पिंकी म्हणते असं काय करता, आपल्याला घरी जाताना बऱ्याच वस्तू घेऊन जायच्या आहे ना, सोलापुरी चादर वगैरे, चला चला उशीर होतोय आपल्याला धनी. मग पिंकी आणि युवराज निघालेत गाडीतून. सुरेखा सुशीलाबाईंना म्हणत असते काय ग तायडे, किती कफल्लत झाली तू, तुझ्या हातात काहीच राहिलेलं नाहीये, तुला आता घटस्फोट द्यावाच लागणार आहे साहेबांना, तुला घटस्फोटाच्या पेपरवर आता सह्या कराव्याच लागणार आहेत, सरकार माझे आहेत आणि माझेच राहणार आहे. सो आता हे बापूसाहेब म्हणतात ओ सुरेखा देवी काय चाललंय तुमचं, जरा गप्प बसता का, काय बोलताय तुम्ही, इथं आमच्या डोक्याला टेन्शन आलंय, मेंदूचा भुगा झालाय, पैशाचं कर्ज आहे आमच्या डोक्यावर, मी काय खेळणं वाटलं का तुम्हाला? तुम्ही दोघी जणी एक काम करा, एक तुकडा एक जण घ्या आणि एक तुकडा एक जण घ्या. ही म्हणती माझे सरकार आहे, ती म्हणती माझे साहेब आहे, काय लावलंय दोघींनी, करा तुकडे न घ्या वाटून. आता धनंजय म्हणतो बापूसाहेब जरा शांत होता का तुम्ही. आता त्याला पुन्हा लगेच त्या लोकांचा फोन आलाय आणि त्यांना कळलंय पण की हा सगळा प्लॅन होता. धनंजय म्हणतो त्या लोकांना सगळं कळलंय आणि ते आता ताबडतोब पैसे मागतात. बापूसाहेब आता डोक्याला हात लावतात आणि म्हणतात बापरे, आता पुन्हा पंधरा कोटीचं आहेच का कर्ज, म्हणजे त्यांना कळलं कसं हो, लई फास्ट आहेत हे लोक, आता तर आपल्याला कळलं ही बातमी त्यांच्याकडे कसं काय गेली इतक्या लवकर. धनंजय म्हणतो माहिती नाही बापूसाहेब, पण आता आपल्याला त्यांच्याकडे जावं लागेल ताबडतोब. बापूसाहेब म्हणतात अरे बापरे, आता माझं काही खरं नाहीये, मला लवकर अंडरग्राऊंड करा आणि तुम्ही दोघी जणी भांडत राहा, आमचं काही बरं वाईट झालं ना तरी भांडत राहा दोघी जणी. धनंजय म्हणतो बॅग भरू का? बापूसाहेब म्हणतो बॅग कशाला भरायची, हनीमूनला चाललो का आपण, ते लोक आले ना तर आपण डायरेक्ट तिरडीवर जाऊ, चला चला निघा आता. आता सुशीलाबाई लगेच रडायला लागतं, साहेब साहेब जाऊ नका हो, मला एकटीला सोडून जाऊ नका हो साहेब, तुम्ही जाऊ नका हो, तुमच्याशिवाय मला कोण आहे. इकडे युवराज आणि पिंकी मस्त गाणे ऐकत ऐकत येत आहे. पिंकी ते गाणं बंद करते आणि म्हणते अहो माझ्या जीवाला ना हुरहुर लागली आहे, घरी ना काहीतरी विपरीत होतंय असं वाटतंय. युवराज म्हणतो काय तुम्ही पण माझ्यासोबत असताना घरचा विचार करत राहता तुम्ही पण ना. आता छबी सुशीलाबाईंना म्हणत असते आई तू इथे बैस बरं शांत, पाणी वगैरे पी. आता लगेच सुरेखा येते टाळ्या वाजवत आणि म्हणते छबी वा ग वा, काय नाटकं करतेस ग, या प्लॅनमध्ये तू बी सामील होती ना त्या पिंकी बरोबर, बघ बघ बघितलंस का तायडे, तुझ्या सुनेनं तुझ्या पोरीला बी फितवलं बरं का. छबीला आता टेन्शन येतं, पण लगेच आता ही चित्रा म्हणते म्हणजे पाचशे एकर जमीन आणि दागिने समजा खोटं होतं, वा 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 लिटिल जाऊबाई. ही टाळ्या बिळ्या वाजवायला लागते आणि म्हणते एकदम भारी हा, मानलं लिटिल जाऊबाईला, थोरल्या सासूबाईंची तर विकेटच घेतली तिनं. सगळे मिळून सुशीलाबाईंच्या जखमेवर मीठ चोळताय असं म्हणायला हरकत नाहीये. सुशीलाबाई म्हणतात घाटवाडीच्या पोरीला तर मी सोडणारच नाहीये. छबी बोलायला लागते तेव्हा लगेच या सुशीलाबाई ओरडतात जा जा तू निघून जा म्हटलं ना, जा, सगळेजण निघून जा इथून, जा जा जा, माझ्या डोळ्यासमोर नका राहू, जाता का नाही सगळे? आता सुशीलाबाई मोठ्याने हातवारे करून ओरडायला लागतात सगळ्यांवर, सगळेजण निघून जातात. तेव्हा ही सुरेखा आणखीन मजा घेते सुशीलाबाईची. आधी तर ती मोठ्याने हसते आणि मग टाळ्या वाजवते आणि म्हणते, काय ग तायडे, आता तर तुला घटस्फोटाच्या पेपरवर सह्या कराव्याच लागणार आहेत. आधी त्या पोरीसमोर माझ्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर टरा टरा फाडलेस ना ग तू. नाही, काळजी नको करू, मी आता नवीन पेपर तयार करते आणि मग तू मग घटस्फोटाच्या पेपरवर सह्या कर. आता तर सरकार बी तुझे नाही राहिले, ते बी तुला सोडून गेले, आता तू कुठे जाणार ग तायडे? पण तायडे, अगं बाईच्या जातीनं एकटीनं जगणं म्हणजे लई डेंजरस असतं, हं, लई डेंजरस. काय दाखवताय प्रेक्षकांनो, मला अजिबात आजचे डायलॉग आवडले नाहीयेत, सॉरी टू से. खरं तर ही मालिका माझी फेवरेट होती, पण कसं काय यांनी ट्रॅक असं घसरवला कळत नाहीये. सुरेखा सुशीलाबाईला प्रवृत्त करत असते, आता तू जगशील का मरशील, काय करशील ग तायडे? अगं तायडे, तुला घटस्फोटाची नामुष्की जर टाळायची असेल ना तर तू एक काम कर, तू ना आत्ताच्या आत्ता घर सोडून निघून जा, निघून जा कायमची इथून. स्वतःला संपवायचं असेल तर ते पण आत्ताच कर, म्हणजे कसं आयुष्य पण खल्लास आणि खेळ पण खल्लास. आणि सुरेखा राक्षसासारखी हसत हसत तिच्या खोलीत निघून जाते. सुशीलाबाईंना प्रचंड टेन्शन आलेलं आहे, आता येणारच स्वाभाविक आहे, पण असं परक्या लोकांवर विश्वास ठेवला तर हेच भोगावं लागत असतं. असो, तर आता ही सुरेखा निघून जाते आणि संध्याकाळ झाल्यावर युवराज आणि पिंकी घरी येतात. पिंकी आल्या आल्या सासूबाई सासूबाई करत असते. छबी समोर येते तेव्हा म्हणते, बघा काय काय आणलंय आम्ही तुमच्यासाठी, डॉल्बी भाऊजी, सत्यदादा सगळे खाली या. छबी म्हणते, पिंकी तुझा फोन तरी चेक केला का तू? आता युवराज म्हणतो, ते सायलेंटवर होता. काय ना छबीताई, खूप दिवसाने आम्हाला जरा एकांत मिळाला तर आम्ही डिटॉक्स करत होतो एकमेकांना. पिंकी म्हणते, मला वाटलंच काहीतरी हुरहुर लागली होती मला. छबी म्हणते, हुरहुर लागली होती तर तुला फोन नाही करता आला का मला? युवराज म्हणतो, अहो आम्हीच नाही म्हटलं होतं त्यांना, का काय झालं? पिंकी म्हणते, काय झालं छबीताई सांगा ना मला, तुमचे एवढे मिस कॉल. पिंकी लगेच म्हणते, काय झालं सांगा ना छबीताई, माझा जीव वर खाली होतोय आता. लगेच आता सुशीलाबाई म्हणतात, तुझ्या जीवाचं समजलं ग, पण आमचा जीव जायला आला त्याचं काय? पिंकी म्हणते, काय झालं सासूबाई मला सांगा ना सगळं. आता सुशीलाबाई म्हणते, सांगते ना तुला सगळं नीटच सांगते मी तुला. आजपर्यंत तुझी सासू या गावात ताटपणे जगली, नुसतं सुशीला जरी म्हटलं ना तरी लोक नजर खाली करायचे, लोक कोणाची टाप नव्हती माझ्याकडे नजर वर करून बघायची, आणि त्याच सुशीलाची आज नाचक्की केली तू, नाचक्की या खाटवाडीच्या पोरीपायी झालंय सगळं. सुशीलाबाईंना निमित्तच लागतं पिंकीला बोलायला, पण आता हे तर महानिमित्त मिळालंय. सुशीलाबाई म्हणतात, तू कोणासमोर मान वर करायची संधी ठेवली नाही मला. आली का बेबी आत्याची जमीन बघून आली का? युवराजला तेव्हाच कळलंय की सुशीलाबाईंना सगळं काही समजलंय म्हणून. सुशीलाबाई म्हणतात, काय विचारते मी, सांग, बेबी आत्याची जमीन बघून आली का तू? पिंकी आता घाबरते आणि म्हणते, सासूबाई तुम्हाला कसं कळलं?
आता यु सुशीलाबाई म्हणतात, बेबी आत्याची खोटी जमीन माझ्या नावाने करत होती का गं तू, आणि म्हणून पोलीस मला पकडायला आले होते. आता पिंकी समोर जाते आणि म्हणते, सासूबाई मी तुम्हाला सगळं सांगणारच होते. मग या सुशीलाबाई खाडकन तिच्या थोबाडीत मारतात. मग सगळेजण काहीसे असे हावभाव देतात. युवराज म्हणतो, आईसाहेब मारू नका त्यांना. थोबाडीत खाल्ल्यावर सुद्धा पिंकी त्यांच्या जवळ जात असते. सुशीलाबाई म्हणतात, लांब राहायचं, माझ्या जवळ नाही यायचं तू, सांग खरं बोल ना आता तरी. असा सूट घ्यायचा होता का माझा, गावात ना चक्की करायचा नाही, असं समोर यायचं असतं मग भिडायचं असतं ना मला, नाही अशी घाणेरडी चाल नसती खेळायची तू. पिंकी म्हणते, तसं काही नाहीये सासूबाई, माझं ऐका. युवराज म्हणतो, ओ कारभारीन कशाला समजवताय त्यांना, काय गरज आहे समजवायची. पिंकी म्हणत असते, ऐका ना सासूबाई मी काय बोलते ते, मी जे काही केलं ते तुमच्या भल्यासाठी केलं हो. सुशीलाबाई म्हणतात, माझ्या भल्यासाठी? हा माझ्या भल्यासाठी. आता सुशीलाबाई पुन्हा एकदा मारत असतात पिंकीला, तेव्हा युवराज समोर येतो आणि म्हणतो, आईसाहेब बस करा आता, आम्ही गप आहे, नाहीतर. आता लगेच ही सुरेखा येते अशी हलत डुलत आणि म्हणते, नाहीतर काय रे, नाहीतर काय केलं असतं, तुझ्या आईवर हात उगारला असता का तू? नाही रे बाबा, उगारू शकतो तू हात, आजकालच्या तुमच्या पोरांचा काय भरोसा बाबा, आणि तू तर काय तुझ्या बायकोच्या ताटाखालचं मांजरच आहेस, त्यामुळे बघायचं कामच नाही. चित्रा तिकडनं ओरडते, काय ग लिटिल जाऊबाई, तुला काहीच कसं वाटलं नाही ग घरच्यांना फसवायला? मग आता ही म्हणते पिंकी, माफी मागते मी सासूबाई, तुम्ही मला माफ करा, मी तुम्हाला मुद्दाम नाही फसवलं. सुरेखा म्हणते, कशाला नाटकं करतेस ग, घरच्यांनी तुला ओळखलं नाहीये, तू दिसती तशी नाहीये, तू एक नंबरची बदमाश आहे, या तायडीचा अपमान केला तू. चित्रा म्हणते, हो हो हिने सगळं मुद्दाम केलं, आईसाहेबांची अख्खी गावात धिंड काढणार होते पोलीस लोक, बरं झालं धाकल्या सासूबाई धावल्या म्हणूनच या थोरल्या सासूबाई वाचल्या. सत्या ओरडतो आणि म्हणतो, ए चित्रा बस कर, दलबदलूबाई तुझ्यासारखी तर मी बघितलीच नाहीये, पिंकीने हे सगळं मुद्दाम नाही केलं. दागिने बघितले नाही की चालली डुगुडुगू मान हलवून तिच्या मागे मागे. आता सुरेखा म्हणते, ए सत्या तुला दिसत नाही का पिंकीची चूक आहे म्हणून? आता सुशीलाबाई म्हणतात, मला सगळा डाव कळलाय हिचा, मुद्दाम हिने पाण उतारा केलाय गावासमोर माझा, काय केलं ग हे सगळं साध्य करून, माझी काय मदत केली तू याच्यात, सांग ना सांग काय केलं तू माझ्या भल्याचं याच्यात. युवराज म्हणतो, ओ आईसाहेब तुमचं भलंच केलंय, तुमचा डिवोर्स होऊ नये ना म्हणून केलं सगळं माझ्या कारभारणीने हे. अरे युवराज सगळं निमित्त नको लावू, अरे तायडीचा अपमान केला या पोरीनं, बघ तायडे बघ काय पोरगं निपजलंय तू, नुसतं बायकोच्या ताटाखालचं मांजर आहे. लगेच सुशीलाबाई म्हणतात, त्याला काय दोष देणार आहे, माझ्या पोरीनं पण माझ्या केसानं गळा कापला ना. काय ग छबे, छबी छबी म्हणजे आमच्या घरात सगळ्यांची लाडकी, घरात समंजस समजदार अशी माझी लेक छबी.
आणि.
नाही घरामध्ये तसंच असतं ना, लेक म्हणजे सगळ्यात समजूतदार, पण नाही माझ्या पोरीनं तर माझ्या तोंडाला पानं पुसली आहे, मला वाटत नव्हतं माझी छबी असं वागेल. अगं छबे काय केलंस ग हे, माझ्या घरात सगळी उलटी गंगा वाहतीये, परक्याच्या गळ्यात गळे घालून इथे आईवडिलांचे धिंडवडे काढतायत पोरं. अगं छबे तुला आणि तुझ्या नवऱ्याला दारोदार भटकायला लागू नये म्हणून तुला इथे आश्रय दिला होता मी, आणि तू या उपकाराची परतफेड अशी केली, तुला कुठे हात पसरायला लावू नये म्हणून मी हे सगळं केलं होतं, आणि तू काय केलं? अगं तुझं सोड ग, या युवराजचं बघ. आणि तुम्ही सगळे, तुम्हाला सगळ्यांना परकेच आपले वाटायला लागले, या पोरीचं कौतुक करा आणि या पोरीला डोक्यावर घेऊन नाचा आता तुम्ही. युवराज आता वैतागून पिंकीकडे बघत असतो. सुशीलाबाई म्हणतात, या पोरीनं जर मला सांगितलं ना की तिच्या कातड्याचे चामडे घालून मला ती पायात घालेल, पण मी ते सुद्धा कबूल करणार नाही. हिच्यासाठी माझ्या मनात कधीही प्रेम राहणार नाही. माझ्या मनात हिच्यासाठी फक्त आणि फक्त तिरस्कारच राहणार आहे. ही पोरगी या घरातून ज्या दिवशी जाईल ना त्या दिवशी मी दिवाळी साजरी करन, दिवाळी. आणि आता या शिव्या शापावर त्यांनी इथेच हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय एवढं सगळं होऊनही पिंकी म्हणत असते, सासूबाईंची मदत कशी करू मी धनी, सुरेखा मावशी आता त्यांना घटस्फोट द्यायला लावतील. पण आता इकडे सुरेखाने वेगळाच डाव मांडलाय. तिने घटस्फोटाचे पेपर फाडून टाकलेत आणि सुशीलाला म्हणते, चल तायडे आपल्या दोघी बहिणींची युती करू आणि त्या घाटवाडीच्या रक्ताला घराच्या बाहेर काढू. घराच्या बाहेर काय, कायमचं जगाच्या बाहेर काढू. आणि सुशीलाबाई म्हणतात, घाटवाडीच्या पोरीला हकलायसाठी मी काही पण करू शकते. कुठल्या कुठे चालली आहे नाही का प्रेक्षकांनो मालिका. एनिवे, पण प्लीज माझ्या एफर्टसाठी चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.